नमस्कार, स्वागत आहे आपले Kallakalpana यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी खूप खास असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही कटिंग किंवा स्टिचिंग करणार नाही आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पर्ससाठी कोणकोणत्या प्रकारचं कापड वापरू शकतो याविषयी माहिती घेणार आहोत. आपल्या चॅनलवर मी तुम्हाला भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स अगदी सोप्या पद्धतीने कशा शिवायचे दाखवत असते आणि त्या प्रत्येक पर्ससाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचं कापड वापरत असतो. तर आज मी या कापडांविषयीच तुम्हाला माहिती देणार आहे. सगळ्यात जास्त मी पर्ससाठी हे असं कुर्तीचं कापड वापरते. म्हणजे ही बघा, सगळी कुर्तीसाठीच आणलेली कापडं आहेत. यापासून मी कुर्ती शिवणार आहेत. आणि समजा अशी कुर्ती किंवा ड्रेस शिवून काही उरलेले जे छोटे छोटे तुकडे असतात त्यापासूनच मग आपण असं bag किंवा पर्स बनवतो. बघू शकता तुम्ही, अगदी प्युअर कॉटनचं म्हणजे सुती कापड आहे हे. सुती कापड असले की काय होतं मग हे शिवायला आपल्याला सोपं जातं. आणि याची प्रिंट बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. या पिशव्या शिवल्यानंतर किंवा bag शिवल्यानंतर अतिशय आकर्षक दिसतात. आणि जास्त करून मला कॉटनच्याच पिशव्या किंवा bag शिवायला आवडतं, तर मी या प्रकारचं जास्त प्रमाणामध्ये कापड वापरत असते. आता हे झालं मेन फॅब्रिकचं. म्हणजे मेन फॅब्रिकसाठी मी असं एक कुर्तीचं कापड वापरत असते. म्हणजे आमच्या शहरामध्ये असे कटपीचे तुकडे मिळतात, किलोवर मिळतात किंवा नगावरही मिळतात. तर मग मी अर्धा मीटर, पाऊण मीटर किंवा कधी कधी जास्तीत जास्त दोन मीटर सुद्धा कापड आपल्याला यामध्ये येतं. तर मग हे बघा, आता हा एक तुकडा आहे, हा पूर्ण दोन मीटरचा आहे. याच्यापासून आपण एखादी सिंगल कुर्ती पण शिवू शकतो किंवा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स बॅगही बनवू शकतो. तर अशा प्रकारची कापडांची खरेदी मी करून ठेवत असते. आता येणाऱ्या पुढील काळामध्ये आपल्या चॅनलवर तुम्हाला या कापडांपासून ड्रेसही कसे शिवायचे पाहायला मिळतील. आता दोन नंबरचं कापड म्हणजे ब्लाऊज पीस. आता हे बघा, हे सर्व ब्लाऊज पीस आहेत. हा चिकनकारीचा एक ब्लाऊज पीस आहे. हे काही ब्लाऊज पीसचे तुकडे आहेत. इथं बघू शकता, आता हा एक काठपदरचा ब्लाऊज पीस आहे. तर या अशा ब्लाऊज पीसपासून सुद्धा आपण वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स शिवू शकतो. आता हे दोन तीन अगदी कॉटनचे ब्लाऊज पीस आहेत, म्हणजे प्युअर कॉटनचं कापड आहे हे. आणि हे थोडंसं सिंथेटिक किंवा पॉलिस्टरचं कापड आहे. तर या ब्लाऊज पीसपासून सुद्धा खूप छान छान पर्स होतात. आणि या ब्लाऊज पीसमध्ये सुद्धा अगदी समजा पन्नास पॉईंट, चाळीस पॉईंट असे तुकडे आपल्याला मिळतात. आमच्या शहरात तरी मिळतात. तर तुमच्या शहरामध्ये तुम्ही असं एखादं कापडाचं दुकान शोधायचं आहे की तिथं असे छोटे छोटे कट पीस विकत मिळतात किंवा आपण असे छोटे छोटे कट पीस विकत घेऊ शकतो. तर मी माझ्या शहरापुरतं सांगते की हे असे आमच्या शहरामध्ये छोटे छोटे कट पीस मिळतात. कधी कधी मी कापडांची खरेदी माझ्या माहेरी गेले तर तिकडूनही करत असते, तर त्याविषयी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे मी. आता हे बघा, हे आहेत पॅन्ट पीस. आपल्याकडे घरामध्ये अहेराचे आलेले असे पॅन्ट पीस भरपूर पडलेले असतात किंवा शर्ट पीसही असतात. तर या अशा पॅन्ट पीसपासून आपण खूप सुंदर अशा bag, भाजीच्या पिशव्या, ट्रॅव्हल bag असं शिवू शकतो. आपल्या चॅनलवर मी अशा पॅन्ट पीसच्या सिंगल कापडापासून एक शबनम bag शिवून दाखवलेली आहे, तर त्या बॅगचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर अशा पॅन्ट पीसचा वापर करून आपण छान छान बॅगा शिवू शकतो. तर आता हे पॅन्ट पीसचं कापड थोडंसं जाड असतं, हे बघू शकता, थोडंसं जाड असतं हे कापड. तर अशा कापडाच्या तुकड्यांपासून म्हणजे फक्त सिंगल कापडापासून आणि थोडंसं अस्तरचा तुकडा लावून आपण कॉईन पर्स, पिलो कव्हर किंवा डब्याची पिशवी, साडी कव्हर असं शिवू शकतो. किंवा अगदी साध्या भाजी पिशव्या जरी शिवल्या तरी याची भाजी पिशव्यांची सुद्धा विक्री होते. तर असं आपण bag किंवा पर्स शिवण्यासाठी पॅन्ट पीसचाही वापर करू शकतो. आता इकडे आहेत बघा हे शर्ट पीस. आता हे शर्ट पीसचे सुद्धा आमच्या शहरामध्ये असे कट पीसचे छोटे छोटे तुकडे मिळतात. आता हा जवळपास एक दीड मीटरचा किंवा पावणे दोन मीटरचा तुकडा आहे आणि बघू शकता फक्त मला ऐंशी रुपयाला मिळालेला आहे. हे बघा, फक्त ऐंशी रुपयाला मिळालेला आहे आणि खूप असं सुंदर असं कापड आहे हे. याच्यावरची प्रिंट आहे बघू शकता, खूप सुंदर अशी प्रिंट आहे. आणि शर्ट पीसच्या कापडाचं एक वैशिष्ट्य असतं मैत्रिणींनो की शर्ट पीसच्या कापडाचा शक्यतो कलर जात नाही, म्हणजे याची bag तुम्ही खूप भरपूर दिवस वापरू शकता, याचा कलर वगैरे जात नाही किंवा हे कापडही खराब होत नाही, कारण ही कापड अतिशय महाग किंवा जास्त रुपये मीटरची असतात. तर हे बघा, हे सगळे शर्ट पीस आहेत. आता हे बघा, या कापडाची आपल्या चॅनलवर मी एक मुलांसाठी सॅक शिवून दाखवलेले आहे. तर असे सॅक मी भरपूर प्रमाणात शिवून विकलेले आहेत, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तुम्ही घरातल्या मुलांसाठी असे सॅक शिवू शकता किंवा अशा शर्ट पीसच्या कापडांपासून सॅक बनवून याची विक्री करू शकता. तर बघू शकता तुम्ही, इथं सगळे हे शर्ट पीसच आहेत. आणि अशी कापडं मी वेगवेगळ्या शहरातून खरेदी करत असते. बघा, मी जिथं ज्या गावाला जाते तिथं मला समजा एखादं कापडाचं दुकान दिसलं तर तिथून मी असे छोटे छोटे कापडाचे तुकडे घेतच असते नेहमी. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवटपर्यंत अगदी तुमच्या उपयोगाची माहिती मिळणार आहे मैत्रिणींनो, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता हे जे शर्ट पीसचे तुकडे आहेत बघा, तर हे मी जवळच्या टेलरकडून आणलेले आहेत. आता हे आहेत अर्धा अर्धा मीटरच्या जवळपास हे कापडाचे तुकडे आहेत. तर जेंट्स टेलर लोकांकडे काय होतं की एखादा हाफ शर्ट शिवला किंवा एखाद्या मुलाचा शर्ट शिवला त्याच्या तर त्याच्यातून भरपूर असं कापड उरतं. तर मग ते टेलर आपल्याला ही अशी कापडं फ्रीमध्ये देतात किंवा त्यांना आपण थोडेसे पैसे देऊन ही अशी कापडाचे तुकडे आणू शकतो, कारण त्यांना अशा कापडांचा काही उपयोग नसतो. मग या अशा शर्ट पीसच्या कापडाचा आपण मेन फॅब्रिक म्हणून सुद्धा उपयोग करू शकतो किंवा दुसऱ्या इतर पर्स शिवण्यासाठी याचा अस्तर म्हणूनही उपयोग करू शकतो. बघू शकता खूप असा छान असा कपडा असतो याचा. हे बघा, हे सर्व शर्ट पीसच आहेत. हे बघा, आणि आता इथं बघू शकता हे हा सुद्धा एक शर्ट पीस आहे. तसा जर आपण शर्ट पीस घ्यायला गेलं तर पाचशेच्या पुढेच आपल्याला एक शर्ट पीस म्हणजे दोन ते अडीच मीटर काहीतरी लागतं अडीच मीटर शर्टला शिवायला. तर हे दोन मीटरचा कपडा असेल साधारण आणि खूप सुंदर अशी प्रिंट आहे याच्यावर. आणि बघू शकता फक्त दोनशे रुपयाला मिळालेला आहे. आता ही कापडं बघा, मी माझ्या माहेरी गेले होते ना तिथून आणलेली आहे. तिथं असे श्रावणामध्ये साड्यांचे किंवा असे कटपीसचे सेल लागलेले असतात आणि तिथून मग मी अशी कापडांची खरेदी करते, कारण की आपल्याला जर अचानक ऑर्डर आली तर मग आपल्याकडे कपडाही अवेलेबल पाहिजे, त्यासाठी मी अशी कापडांची खरेदी नेहमीच करून ठेवत असते. खूप सुंदर अशी शर्ट पीसची कापडं आहेत आणि अगदी कमीत कमी पैशांमध्ये मी घेतलेली आहेत.
आता हे आहेत ब्लाऊज पीस. तर असे ब्लाऊज पीस सुद्धा काही काही दुकानांमध्ये खूप कमी किमतीमध्ये मिळतात. असे ब्लाऊज पीस पासून सुद्धा तुम्ही पर्स bag बनवू शकता. बघू शकता किती छान एम्ब्रॉयडरी केलेला एक कापडाचा तुकडा आहे किंवा ब्लाऊज पीस आहे आणि याच्यापासून अतिशय सुंदर बटवे म्हणा किंवा हँडबॅग तयार होतात. किंवा आता असा हा ब्लाऊज पीस बघा, हा आपण कुठं सवाष्ण म्हणून गेलं तर आपल्याला हा ब्लाऊज पीस असा ओटीमध्ये देतात. तर अशा ब्लाऊज पीस पासून सुद्धा खूप सुंदर अशा पर्स bag तयार होऊ शकतात. आता आणखी हे बघा, ही पडद्याची कापडं आहेत. तर माझ्या घराच्या जवळच एक पडद्याचा कारखाना आहे, म्हणजे तिथं अशी पडदे तयार होतात आणि तिथं तयार झालेले पडदे सर्व मग दुकानांमध्ये विकायला जातात. तर त्या दुकानामधूनच मग मी असे पडद्याचे तुकडे नेहमी आणत असते. म्हणजे त्यांच्याकडे छोटे छोटे उरलेले तुकडे असतात, अर्धा मीटर, पाऊण मीटर. तर हे बघा, खूप सुंदर असा कपडा आहे ह्या पडद्याचा. याच्यापासून मी काही bag शिवलेला आहेत म्हणून हा थोडासा कट झालेला आहे. तर हे बघा, खूप सुंदर अशी प्रिंट आहे आणि खूप जाड कपडा आहे. तर या पडद्याच्या कापडाचं वैशिष्ट्य म्हणजे या कापडाला तुम्ही स्पंज, रबर शीट किंवा दुसऱ्या कोणत्याही गोष्टी लागत नाही. याला पेपर कॅनव्हास, तुम्ही फक्त मेन फॅब्रिक म्हणून हे पडद्याचं कापड आणि याला एखादं कॉटनचं अस्तर आतून जोडलं तर फक्त दोन कापडाच्या तुकड्यापासून तुम्ही सुंदर असे bag बनवू शकता. तर अशा पडद्याच्या कापडांपासून बनवलेल्या shopping bag चे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ते तुम्ही नक्की बघा. तर असं कापड तुमच्या शहरामध्ये कमीत कमी किमतीमध्ये कुठं मिळतं हे तुम्ही शोधायचं आहे मैत्रिणींनो. आता हे मी फक्त माझ्या शहरापुरतं सांगत आहे. आता आपल्या चॅनलवर फ्रीजमध्ये भाजी ठेवण्यासाठीच्या ज्या पिशव्या बनवलेल्या आहेत, म्हणजे त्याचा व्हिडिओ आहे, तर त्यासाठीच एक कापड आहे, बघू शकता तुम्ही. हे अगदी कॉटनचं, प्युअर कॉटनचं खादी कापड आहे, किंवा याला आपण गावठी कापड म्हणू शकतो. पूर्वी आपले आजोबा बघा अशी शर्टच्या आतून कोपरी वगैरे शिवायचे, तर याच कापडाचे शिवायचे आणि याच्यातही थोडंसं जाड पातळ अशी क्वालिटी असते. तर हा कपडा मी ऐंशी रुपये मीटरने आणलेला आहे आणि समजा दुकानात तुम्हाला जर मागायचं असेल तर गावठी कापड म्हणून मागायचं. तर अशा या कापडाच्या मी फ्रीजमध्ये भाजी ठेवण्यासाठीच्या पिशव्या शिवलेल्या आहे आणि नेहमीच मला त्या पिशव्यांची ऑर्डर असते. मग हे बघा, मी त्यासाठीच असा कापडाचा भरपूर मोठा तुकडा आणून ठेवलेला आहे. एकदाच कापडांची खरेदी केली म्हणजे आपल्याला सारखं सारखं मग खरेदीसाठी जावं लागत नाही किंवा एखादी अचानक ऑर्डर आली तर आपण ती ऑर्डर पूर्ण करून देऊ शकतो पटकन. मग आता हे बघा, हे जीन्सचे तुकडे आहेत, जीन्सच्या कापडाचे तुकडे आहेत हे. तर हे सुद्धा मी अगदी फ्रीमध्ये तुकडे आणलेले आहेत. म्हणजे आपल्या घराच्या आसपास जे टेलर्स लोक असतात, जेंट्स टेलर लोक विशेषतः, तर त्यांच्याकडे अशा पॅन्ट अल्टर करण्यासाठी येतात, म्हणजे उंची कमी करण्यासाठी म्हणा किंवा काही दुरुस्तीसाठी. तर त्यातूनच हे असे छोटे छोटे कापडाचे तुकडे उरलेले असतात. तर हे बघा, इतका मोठा तुकडा आहे की याच्यामध्ये एखादी साईड पर्स सुद्धा तयार होऊ शकते किंवा हँड पर्सही तयार होऊ शकते. आणि अशा जीन्सच्या कापडांपासूनही मी आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स बनवून दाखवलेले आहेत, तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. फक्त हे जीन्सचं कापड निवडताना काय करायचं, म्हणजे याची पर्स शिवताना, कारण आता मी तर साध्याच मशीनवर शिवते, तर मग थोडंसं पातळ कापड बघून घ्यायचं, कारण कधी कधी जीन्सचा कपडा खूप जाड असतो. बघा आता हे बघा, हाच कपडा खूप जाड आहे आणि याला जर आणखी अस्तर लावायचं म्हटलं तर मग सुई याच्यामध्ये टोचली जात नाही किंवा जरी किती मोठ्या नंबरची सुई वापरली तरी साध्या मशीनला थोडासा प्रॉब्लेमच येतो, म्हणून मग थोडंसं काप जीन्सचं कापड निवडताना असं पातळ निवडायचं. बघू शकता तुम्ही किती मोठ्या मोठ्या साईजचे तुकडे आहेत. तर असे कापडाचे तुकडे तुम्हाला अगदी फ्रीमध्ये सुद्धा टेलर्सकडून मिळू शकतात किंवा थोडेसे त्यांना पैसे दिले तरी काही हरकत नाही, अगदी थोड्या पैशामध्ये सुद्धा तुम्हाला ते तुकडे देऊ शकतात. तर अशा जीन्सच्या bag सुद्धा खूप सुंदर दिसतात मैत्रिणींनो. मला तर जीन्सच्या कापडाच्या bag खूप आवडतात आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये तुम्हाला नक्कीच अशा या जीन्सच्या कापडापासून खूप वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स bag पाहायला मिळतील. तुम्हाला मी कापडांविषयी खूप छान माहिती देत आहे मैत्रिणींनो. आणखी तुम्हाला मी अस्तरविषयी माहिती देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा, कारण व्हिडिओ पाहिले जातात परंतु सबस्क्राईब केला जात नाही. सबस्क्राईब करून टाका कारण ते अगदी फुकट आहे. तर ही बघा एक साडी आहे, काठपदरची साडी आहे आणि या डिझाईनला बहुतेक पैठणीचं डिझाईन असं म्हणतात आणि थोडीशी मीडियम क्वालिटीची आहे, म्हणजे फार हलकी नाही आणि अगदीच भारी पण नाही आहे. ही साडी मी साधारणतः चारशे रुपयाला घेतलेली आहे सेलमध्ये. तर आता या साडीपासून मी सुंदर अशा मिनी bag, हँड पर्स शिवणार आहेत. आता लवकरच नवरात्रीचा सण येणार आहे आणि त्यासाठी मग मला अशा मिनी बॅगच्या किंवा कन्यापूजनसाठी छोट्या छोट्या पर्सच्या नेहमीच ऑर्डर असतात. पूर्ण ऑल ओव्हर ही साडी अशी डिझायनर आहे. तर या साडीपासूनच आता सुंदर अशा bag बनवणार आहे किंवा आता यापुढे आपल्या चॅनलवर या साडीपासून तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग्स किंवा पर्स नक्कीच पाहायला मिळतील. तर बघा, आपण एखादा छोटासा व्यवसाय सुरू केला तर त्याच्यामध्ये थोडीशी तरी इन्व्हेस्टमेंट आपल्याला करावीच लागते. खूपच सुंदर साडी आहे ही. आता आणखी ही एक खण साडी बघा, ही सुद्धा मी सेलमध्येच अगदी चारशे रुपयाला घेतलेली आहे. हां, तीनशे पंच्याण्णव, तो अगदी फक्त चारशे रुपयाला घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही साडीचा कलर आहे किती सुंदर आहे. आणि आणखी मी खोलली सुद्धा नाही साडी आणल्यापासून, महिना झालेला आहे खरेदी करून, पण कामाच्या व्यस्ततेमुळे आज व्हिडिओ शूट करणं शक्य झालं नाही. तर बऱ्याचदा आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट असते की तुम्ही कापड खरेदी कुठून करता किंवा तुम्ही पर्स बनवण्यासाठी कोणतं कापड वापरता. तर बघा, तुम्ही अशा या साडीपासून सुद्धा खूप सुंदर अशा पर्स बनवू शकता मैत्रिणींनो. आता या साडीचा पोत बघितला ना तर खूप जाड पोत आहे बघा, अगदीच ही पातळ पण नाहीये आणि याची क्वालिटी सुद्धा मीडियम क्वालिटी आहे, अगदीच हलकी क्वालिटी नाही याची, अगदी मीडियम क्वालिटी आहे. म्हणजे bag जरी शिवली नाही या साडीची तरी बरेच दिवस टिकणार आहे. आता आणखी याच्यामध्ये हे मी खणाची कापडं घेतली होती बघा, बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असे तीन प्रकारचे कापडं आहेत हे. म्हणजे या खण कापडामध्ये तीन क्वालिटीज आहे. हे अगदी प्युअर कॉटनचं आहे आणि हा कपडा सेकंड क्वालिटी म्हणजे पॉलिस्टरमध्ये आहे, थोडासा लूजमध्ये आहे पण छान क्वालिटी आहे याची. खण कापडामध्ये सुद्धा भरपूर रंग मिळतात. आणि एक तिसरी क्वालिटी आहे मैत्रिणींनो, तर सर्वात जास्त मला ही तिसरी क्वालिटी आवडते. स्वस्त आहे हे, परंतु ह्याचे बघा धागे निघत नाही, हे थोडंसं कडकमधून येतं. हे बघा, हा कपडा असा थोडासा कडकमध्ये असतो आणि थोडासा सॉफ्ट असतो. हे बघा, हे प्युअर कॉटनचं किंवा हे सेकंड क्वालिटीचं जे आहे ना पॉलिस्टरमधलं, त्याचे थोडेसे धागे निघतात. समजा कुठंच भिंतीला वगैरे खेटलं तर याचे धागे निघतात किंवा कशात अडकलं तर. ही जी क्वालिटी आहे ना मैत्रिणींनो पॉलिस्टरमधली अतिशय उत्तम आहे. याच्या पर्स शिवा, ड्रेस शिवा, अजिबात त्याचे धागे वगैरे निघत नाही. म्हणजे तसं दिसायलाही हे छान दिसतं कॉटनचं, कारण की सध्या तर कॉटनचंच कापड ड्रेस शिवण्यासाठी चालतं, परंतु मला ही सुद्धा का क्वालिटी खूपच आवडते आणि bag शिवण्यासाठी ही क्वालिटी खूप उत्तम आहे, कारण की याचा कपडा कडक असल्यामुळे bag अशा कडक होतात. तसं हे ही कॉटनची आणि ही सॉफ्टवाली क्वालिटी ड्रेस शिवण्यासाठी फार उत्तम आहे. आता सध्या मी खण कापडाचं ऑनलाईन बिझनेस करण्याचा विचार करत आहे मैत्रिणींनो. म्हणजे मी असं खणामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे काही दोन चार कलर मागवून बघणार आहे. आणि तुम्ही जर असे पर्स, बॅग्स किंवा ड्रेस शिवत असाल तर तुम्हाला समजा असं खण कापड घ्यायचं असेल तर तुम्ही ते माझ्याकडून घेऊ शकता. म्हणजे मी अजून विचार करते फक्त की असा याचा ब बिझनेस करावा का, तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा मैत्रिणींनो की तुम्हाला माझ्याकडून असं खण कापड विकत घ्यायला आवडेल का. तर भरपूर जर कमेंट्स आले ना तर मी नक्कीच थोडीशी इन्व्हेस्टमेंट करून हे असं खण कापड मागवणार आहे आणि याचा लवकरच बिझनेस सुरू करणार आहे. त्यासाठी तुमच्या भरपूर अशा कमेंट्स येऊ द्या मैत्रिणींनो, आणि तुम्ही नक्की सांगा मला की हा माझा बिझनेस चालेल का किंवा याला कसा प्रतिसाद मिळेल. आता मेन फॅब्रिकसाठी तर मी तुम्हाला दाखवली की कोणकोणत्या कापडांची आपण पर्स bag बनवू शकतो. तर या बॅगसाठी अस्तर म्हणून हे बघा मी असे कॉटनचे ब्लाऊज पीस वापरत असते. आता तुम्हाला थोडेसे पॉलिस्टर टाईप दिसत असतील, परंतु या अशाच प्लेन कापडामध्ये जे आपण ब्लाऊज पीसला अस्तर वापरतो ना त्याच क्वालिटीचं अस्तर मी बॅगसाठी वापरते. आणि बघू शकता हा सुद्धा कॉटनचाच कपडा आहे. किंवा या शर्ट पीस जे आहेत ना मैत्रिणींनो, तर या शर्ट पीसचा आपण मेन फॅब्रिक म्हणूनही वापर करू शकतो आणि अस्तर म्हणूनही वापर करू शकतो. आणि आता हे बघा, हे सर्व व्हाईट कलरचेच शर्ट पीस आहेत. तर काय होतं की बायकांना थोड्याशा व्हाईट कलरच्या bag घ्यायला आवडत नाहीत किंवा घेत नाहीत शक्यतो व्हाईट कलरच्या बॅग्स बायका, कारण त्या मळतात म्हणून. मग मी काय करते की जे असे शर्ट पीसचे तुकडे असतात ना, हेच मी अस्तर म्हणून वापरते. मग अशा शर्ट पीसचा जर अस्तर म्हणून वापर केला ना तर आपली bag खूप छान अशी जाड होते आणि दणकट होते मैत्रिणींनो. तर बघा अशा शर्ट पीसचा सुद्धा तुम्ही अस्तर म्हणून वापर करू शकता. आणखी आता हे बघा पडद्याचं कापड आहे. आता इथं आपण हे थोडंसं जाड पडद्याचं कापड बघितलं तर हे पडद्याचंच कापड आहे, पण थोडंसं पातळ आहे. बघू शकता अगदी पातळ आहे शर्ट पीस सारखं. आणि हे सुद्धा मी उरलेल्या कट पीसमधूनच आणलेलं आहे. तर मग अशा पडद्याच्या कापडाचा सुद्धा आपण अस्तर म्हणून वापर करू शकतो. अगदी हे दणकट आणि मजबूत कापड आहे मैत्रिणींनो. आणि अशा अस्तरमुळे मग आपल्या बॅगा भरपूर दिवस टिकतात आणि मग अशी पर्सची क्वालिटी छान असल्यामुळे मला नेहमीच अशा ऑर्डर मिळत असतात. आता आपल्या चॅनलवरील साडी कव्हरच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचदा मला प्लास्टिक शीटविषयी विचारले जातं मैत्रिणींनो. तर हे बघा इथं माझ्याकडे दोन क्वालिटीचे प्लास्टिक शीट आहेत. आता हे जे प्लास्टिक शीट आहे ना तर हा अगदी साधा जिलेटिन पेपर आहे किंवा समजा पुस्तकांना कव्हर लावतो ना तर त्या क्वालिटीचा हा प्लास्टिकचा कागद आहे बघा. आणि हा कागद आहे ना थोडासा असा घड्या पडल्या की थोडासा चुरगळतो बघा. मग अशा या कागदाच्या वस्तू काही जास्त दिवस टिकत नाही, पण मी असं शिकण्यासाठी किंवा साडी कव्हर बनवण्यासाठी हा कागद आणला होता.
तर हे बघा, जवळून दाखवते तुम्हाला. अगदी थोडासा कडकमधून आहे हा आणि असा थोडा कडक कागद असल्यामुळे असा थोडासा मुडपला ना की त्याला अशा सुरकुत्या पडतात आणि कधी कधी तर तो फाटतो पण. तर हा इकडचा बघा, आता हा थोडासा एकदम चांगल्या क्वालिटीचा कागद आहे. हे बघा, जवळून बघू शकता, याच्यावर छानशी प्रिंट पण आहे आणि हा कागद आहे ना थोडासा लवचिक आहे बघा, थोडासा असा फोल्ड होऊ शकतो. हे बघा, अगदी जवळून बघू शकता तुम्ही. हे बघा, आता काही तुमच्या लक्षात येईल की नाही सांगता येणार नाही मला. आपण एखादी भारीची साडी जेव्हा विकत आणतो ना तर त्या साडीला बघा अशा या क्वालिटीच्या पिशव्या येतात. हे बघा, याच क्वालिटीचा कागद असतो. तर मग तुम्ही विक्रीच्या दृष्टीने जर साडी कवर बनवत असाल ना तर तुम्ही अशा क्वालिटीचं प्लास्टिक वापरलं पाहिजे मैत्रिणींनो. आता हे बघा, मी किती व्यवस्थित ठेवलेलं आहे, अगदी पेपरला याची गुंडाळी करून व्यवस्थित कापडाने बांधून ठेवलेलं आहे. याला रबरने कधी बांधायचं नाही, रबरने बांधलं ना तर रबर खराब होऊन जातं. तर नेहमीच मला साडी कवरच्या अशा ऑर्डर असतात, त्यामुळे मग असं मला प्लास्टिक घरामध्ये आणूनच ठेवावं लागतं. आता हा रोल मी फक्त शंभर रुपयाला आणला होता आणि साधारण दोन मीटरच्या आसपास मला हा रोल आला होता शंभर रुपयामध्ये. दोन मीटरमध्ये भरपूर आपले साडी कवर शिवून तयार होतात मैत्रिणींनो. आज मी तुम्हाला जी माहिती सांगितली आहे ती तुम्हाला माहिती नक्कीच आवडली असेल आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हां, आता यूट्यूबने एक नवीन ऑप्शन आणलेला आहे, तुम्हाला एखाद्या चॅनलवरचा जर व्हिडिओ आवडला व्हिडिओला कमेंटच्या सेक्शनमध्ये जाऊन हाईपच्या बटनवर दोनदा क्लिक करायचं आहे. तुम्ही त्या व्हिडिओला हाईप दिल्यामुळे आम्हाला काही पॉईंट्स भेटणार आहेत आणि मग आपला चॅनल ग्रो व्हायला किंवा तो व्हिडिओ पुढे जायला मदत होणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की हाईप करा मैत्रिणींनो आणि हा व्हिडिओ भरपूर जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचवा. ज्या शिवणकाम करणाऱ्या मैत्रिणी आहेत किंवा असे वेगवेगळे तुमचे मैत्रिणींचे ग्रुप्स आहेत त्यामध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका माहितीपूर्ण आणि मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, मस्त रहा.